नमस्कार मित्रपरिवार, माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. अटल सेतू शिवडीमधून. खूप दिवस फिरत फिरत नाही आणि फिरायचा योगही जुळत नाहीये, त्यामुळे अचानक आणि भयानक आलोय मी आज शिवडी स्टेशनपासून जवळ असणारा, अवघ्या 10 मिनिटावरती असणारा शिवडी समुद्र. लहानपणीच्या खूप अशा आठवणी आणि सुंदर असा सूर्यास्त आज अनुभवणार आहोत आपण. तर मस्तपैकी नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. दादर चौपाटीहून मोठी जागा शिवडी समुद्राची इथे होती, पण आता शिवडी समुद्राची फक्त एवढीच जागा राहिली आहे. नमस्कार मित्रपरिवार, अचानक आणि भयानक मी आज शिवडी समुद्रावरती येण्याचा योग झाला. पहिली लहानपणी आम्ही हार टाकायला किंवा इतर गोष्टीसाठी शिवडी समुद्राला यायचो, पण किती वर्षानंतर शिवडी समुद्राचा योग जुळला आहे. पण खरंच अविस्मरणीय बदलला आहे शिवडी समुद्र, खूप बदलला आहे. कारण हा फक्त जो समोरचा भाग दिसतो आहे माझ्या, तेवढाच फक्त चालायला ठेवला आहे. अटल सेतू झाला आहे आणि त्याच्यामुळे इथेही मला वाटतं काही ना काही काम चालू आहे. मग मला वाटतं जे इंडियन ऑइल होतं त्याच्याच मला वाटतं ते जागा त्यांनी घेतली असेल ती त्या समुद्राची. पण समुद्र खूप मोठा होता पहिला फिरण्यासारखा आणि जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात खूप असे मोठ्या प्रमाणात फ्लॅमिंगो पक्षी यायचे, पण ते फ्लॅमिंगोही हरवलं आहे खऱ्या अर्थाने. आपण माणसाची एक उद्योगता किंवा खूप असे विस्तार करण्यासाठी खरंच कुठेतरी आपला समुद्र संपत चालला आहे. तो फ्लॅमिंगो मला एकच दिसतो आहे, तो फ्लॅमिंगो बघू शकता. तर फ्लॅमिंगो जानेवारी फेब्रुवारी महिन्यात खूप असायचे. एवढे खऱ्या अर्थानं खूप असे पर्यटक किंवा इतर असे खूप गर्दी व्हायची. मला हा पूर्ण भाग असायचा तो पूर्ण फ्लॅमिंगो पक्षी पाहण्यासाठी. पण शिवडीचा फ्लॅमिंगो हरवला. खूप वर्षापूर्वी मी वाचलं होती हेडलाईन पेपरमध्ये, शिवडीचा फ्लॅमिंगो हरवला. पण आज साक्षात अनुभव झाला की खरंच शिवडीचा फ्लॅमिंगो हरवला. खूप असे समुद्र किनारे किनारे जी शांतता वाटते शिवडी समुद्राचं तुम्हाला अनुभवायचं असेल तर इथे कोणच नसतं सहजासहजी, म्हणजे फक्त थोड्या प्रमाणात गर्दी नसतेच कधी इथे. आणि मी कित्येक वर्षांनी आलो तेव्हा आजही गर्दी नव्हती. आज याचा योगायोग म्हणजे आम्ही दिवाळीमध्ये प्रणिताने आणि मी घरामध्ये छान देवारा आणला आणि जुना देवारा खूप जुना झाला होता आणि तो तिथेच ठेवला होता. तर प्रणिता बोलली इथं, बाबा बोलले इथेच ठेवणे खालती. मी बोललो एवढा तुला छान असा पुजला आहे कित्येक वर्ष, त्या देवाला असाच कसा टाकून देईल. तर मी समुद्रामध्ये विसर्जन करण्यासाठी आलो आणि समुद्राचा असा अनुभव आणायला घ्यायला आलो. तर हे पक्षी थोडे थोडे असे छान दिसतात. तर मी समुद्र, शिवडी समुद्र बघून थोडासा अवाक झालो. खरंच खूप बदलला आहे समुद्र प्रमाणाच्या बाहेर. पण माणूस हा बदल हळूहळू होणारच, तो बदल स्वीकारलाच पाहिजे.
धन्यवाद मित्रांनो. खूप थोडासा हर्ट होत आहे, कारण शिवडी समुद्र आमच्या लहानपणीच्या आठवणी. लहानपणी जेव्हा इथे वाघेश्वरीची आई भवानी देवी विसर्जनला यायची तेव्हा खूप असे संध्याकाळचे 1:30-2 वाजायचा आणि तेव्हाही गर्दी गर्दी आमचं मंडळ जास्त करून असायचं. आणि त्याच्यानंतर शिवडीची आई भवानी आता शिवाजी पार्कच्या इथे विसर्जनला घेऊन जातात. त्यावेळी ते शिवडीला येणंच होत नव्हतं. खूप असे कमी गणपती विसर्जनही हळूहळू कमी व्हायला लागले, त्यामुळे शिवडीला येणं नव्हतंच. त्यामुळे आज आलो, थोडीशी शांतता अनुभवली, पण पाहिजे तशी शांतता अनुभवता येत नाही आहे, कारण बाजूचा खूप असा गाड्यांचा आवाज किंवा हे जे कॉन्ट्रॅक्शन सिस्टम जे काम चालू आहे ते खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. कुठेतरी धुळीचं साम्राज्य जे दिवसेंदिवस वाढत चाललं आहे ते तुम्ही बघू शकता. सूर्यास्त हळूहळू होतो आहे आणि पूर्ण हे झगमगाट, पूर्ण शिवडीचा अटल बिहारी सेतू, अटल सेतू हा पूर्ण. आणि ही पूर्ण जी शांतता आहे, समोर जे लाईट इफेक्ट्स आहेत किंवा लाईटीचा जो अटल बिहारीचा विहारचा आहे. आणि इथे छान असा सूर्यास्त होतो आहे. खूप दिवस सूर्यास्त अनुभवला नाही आहे. 2025ची अजून पाहिजे तशी माझी सुरुवात नाही झाली आहे, पण हा सूर्यास्त दिसत नाही आहे, पण तो अनुभवतो ना जो म्हणजे सप्तरंगी किंवा कलर असे छान छान वाटत आहेत ना, म्हणजे मधी झाडं छान अशी आणि त्याच्यानंतर मधीच बिल्डिंग आणि त्याच्यानंतर जो भगवा रंग डोळ्याचे पारणे फिरतोय आणि हा समुद्र अथांग असा. मी मगाशी बोललो ते पक्षी फ्लॅमिंगो म्हणजे ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण कोरियावरून यायचे ह्या वातावरणात राहण्यासाठी 2 महिने. फ्लॅमिंगो पक्षी मगाशी जे मी नाव घेतलं ते पक्षी ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण कोरिया ह्या 2 देशातून कमीत कमी कित्येक दिवसाचा प्रवास करून ते शिवडी समुद्रावरती 2 महिन्यासाठी येत असत. जानेवारी आणि फेब्रुवारी हा त्यांचा काळ. पण वातावरण दूषित झाल्यामुळे जणू ते यायचे बंद झाले. खूप असं तुम्ही यूट्यूबवरती फ्लॅमिंगो टाकलं तरी तुम्हाला दिसतील की ते मनमोहक आणि सुंदर होते ते. मी त्यांचा एक फोटो टाकतो या माझ्या व्हिडिओवरती, नक्की बघा. संध्याकाळचा आता सूर्यास्त अनुभवतोय. काही गोष्टी मनुष्य प्रगतीच्या नादात काही गोष्टी सोडून जात आहेत. उदाहरणार्थ फ्लॅमिंगो आपल्याला खरंच सोडून गेला आहे. तो आता खूप कमी प्रमाणात आपल्याला शिवडीमध्ये दिसेल. फक्त नशिबाने एक दिसला, तो पण खूप लांब होता, त्यामुळे त्याचा फोटो. सुंदर अशी संध्याकाळ, सूर्यास्त, मस्तपैकी सूर्यास्त हा होतो आणि त्याच्या पाणी लाल रंगाचं जे हे दिसतंय, पाणी दिसतंय थोडं थोडं छान असं, ते सुंदर वाटतंय. इथे पूर्ण सूर्यास्त झाला आहे. हे आपली शिवडी आणि हा अटल सेतू आणि हा अथांग समुद्र, चार अशा मस्तपैकी सुंदर असे अनुभव. 2025ची सुरुवात का होईना पण आपली थोडी तरी झाली आहे. माझा जुना शिवडी आवडता समुद्र, लहानपणी खूप अशा आठवणी आहेत. पण आता निरोप घेतो मित्रांनो. चॅनल आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.